पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून राज्यभरात या घटनेच्या संदर्भात तीव्र संतापाची लाट निर्माण झाली आहे. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांचे वागणे आणि त्यांनी केलेले विधान अत्यंत आक्षेपार्ह आहे. या विधानाचा आम्ही निषेध करतो. राज्य महिला आयोग हा महिलांच्या सुरक्षेसाठी, महिलांच्या सक्षमीकरणासाठी, महिलांचे मनोबल वाढवण्यासाठी, महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी असतो. वैष्णवी यांच्या प्रकरणात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा अत्याचार रोखण्यासाठी असमर्थ ठरल्या आहेत. राज्य महिला आयोगाकडे मयुरी हगवणे यांनी पाठवलेल्या पत्राची वेळीच दखल घेतली असती तर आज वैष्णवीचा दुर्दैवाने मृत्यू झाला नसता. त्यामुळे त्यांना या पदावर राहण्याचा अधिकार नाही. रूपाली चाकणकर यांचा तात्काळ राजीनामा घेऊन अनुभवी महिलेला राज्य महिला आयोगात निवड करावी, जेणेकरून महाराष्ट्रातील महिलांना न्याय मिळेल, अशी मागणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र पाठवून राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांची अध्यक्षपदावरून हकालपट्टी करण्याची मागणी चंद्रपूर राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा बेबीताई उईके यांनी केली. यावेळी प्रज्ञा पाटील, राणी येलेकर, पूजा शेरकी, शोभा घरडे, सरस्वती गावंडे, नीलिमा नरवडे यांच्यासह आदी महिला उपस्थित होत्या.